तर त्या पण अशा कसं बेजबाबदार बोलू शकतात? नेहमीच बोलतात, पण सभागृहाच्या आपल्या सभापतींविषयी अमोल बोलत असतील तर आपली जबाबदारी आहे. आज आपली सगळ्यांची जबाबदारी आहे की अशा प्रकारे सुषमा अंधारे जर आमच्या सभापतींचा अवमान करणार असतील, माहिती न घेता या ठिकाणी तुमच्यावर हेत्वारोप, आक्षेप, आरोप करणार असतील तर आम्ही या सभागृहात सहन करणार नाही. माझी या सभागृहाच्या माध्यमातून विनंती आहे की सुषमा अंधारेवर हक्कभंग आणण्याची आम्हाला परवानगी द्या.
सुधीर भाऊ, एक मिनिट. सुधीर भाऊंना देते, नंतर देते तुम्हाला बोलायला.
सभापती महोदया, एका एका महत्त्वाच्या विषयावर आपण आता चर्चा सन्माननीय प्रवीण दरेकरांना उपस्थित करण्याची सूचना केली आणि त्यांनी ती चर्चा उपस्थित केली.
सुधीर भाऊंना देते, त्यांनी हात वर केला.
सभापती महोदया, मीही सोळा मार्च एकोणीसशे पंच्याण्णव पासून विधानसभेचा सदस्य आहे. साधारणतः आज एकूणच कामकाजाच्या बद्दल गैरसमज पसरतील, सदस्यांच्या हक्कावर गदा येईल किंवा सभापती, अध्यक्ष, उपाध्यक्ष, उपसभापती ज्यांना आपण सर्वोच्च स्थानावर आहे असं म्हणतो त्यांच्या संदर्भात गैरसमज निर्माण होतील अशा पद्धतीने बाहेर वक्तव्य करताच येत नाही. आपण जर हक्कभंगाचे नियम बघितले तर सभागृहामध्ये सर्व सदस्यांना सर्वात मोठा अधिकार संविधानाने हाच दिला आहे की जे बाहेर बोलता येत नाही ते सभागृहात बोलता येतं. बाहेर जर सभागृहाचा अवमान होईल, मला आठवतं की स्वर्गीय आर आर पाटकांच्या संदर्भात बार असोसिएशनचे अध्यक्ष मनजीत सिंग यांनी अपशब्दाचा उपयोग केला, नव्वद दिवस जेल झाली. आणि ही जेल हक्कभंगाची अशी असते की एकत्रित भोगायची नसते, दर अधिवेशनाला जेलमध्ये जायचं, अधिवेशन संपलं की बाहेर यायचं. आता तो जो काही दबदबा किंवा त्याची जी पवित्रता आहे ती कमी होत आहे. म्हणून माझी अतिशय महत्वाची सूचना आहे की ठीक आहे, पंच्याण्णव मध्ये एवढा सोशल मीडिया किंवा यूट्यूब असा प्रसार होत नव्हता. आता तर जास्त म्हणजे आताचं वॅक्सिन कायद्याचं हे जास्त पॉवरफुल द्यावं लागेल, पण आपण वॅक्सिनचंच पॉवर कमी करतोय. आज आपण सभापतीच्या खुर्चीवर आहात, उद्या कोणी येईल, पण सभापतीच्या चुकीच्या पद्धतीने उल्लेख करणं हा सुद्धा सभागृहाचा अवमान आहे. आणि मग शिशपेन चोरी केल्यानंतर त्या मुलाचा कान पकडला नाही म्हणून आईचा कान तोडावा लागला. आपल्याला अशी घटना जर करायची नसेल तर सभापती महोदयांना माझी विनंती आहे की आपल्याला आचारसंहितेच्या संदर्भात पुन्हा एक समिती केली पाहिजे आणि अशा पद्धतीने सभागृहाचा अवमान होणारं वक्तव्य हे जर कोणी बाहेर केलं तर त्याला कडक शिक्षा देण्याची पद्धत केली पाहिजे. मी बघितलं की एका संपादकांनी चुकीचं लिहिलं म्हणून आपण त्याला सभागृहाच्या दरवाजावर उभं ठेवलं.
पण आता गेल्या काही वर्षामध्ये हे कमी होत चाललंय. मला वाटतं की सभागृहाची पवित्रता कायम ठेवण्यासाठी आपल्या नेतृत्वात एक समिती करावी. मग या समितीचा जो काही निर्णय आहे, याच्यातला अभ्यास आहे, हा एक आपल्या सभागृहाच्या माध्यमातून अशा घटना होऊ नये. ठीक आहे, हे एक सॅम्पल केस आहे, टेस्ट केस आहे, पण पुन्हा जर आज आपण काही केलं नाही तर मी तुम्हाला भविष्यात यापेक्षा चुकीचं वक्तव्य करायचं आणि मग जोसेफ गोबेल्स जे म्हणायचं ना की तुम्ही तीनदा खोटं बोला, लोकांना ते खरं वाटतं, हे होऊ नये एवढी मात्र काळजी घेण्याची आवश्यकता आहे.
शशिकांत शिंदे,
सभापती महोदय, सभापतीच्या असलेल्या पदाचा आणि सभापतीचा खुर्चीचा हा मान निश्चितपणाने सर्वांनी ठेवला पाहिजे, यामध्ये दुमत नाही.
नाही तुम्ही स्पष्टीकरण द्यायला पाहिजे, पाठिंबा कुठला देताय? हा, शंभर स्टेटमेंट झाली तुमची नंतर वेगवेगळ्या लोकांची,
नवीन प्रथा कुठली आली की अशा पद्धतीने हक्कभंग टाकायचा, तोंडी हक्कभंग टाकायचा, तोंडी हक्कभंगाचा प्रस्ताव मांडायचा. सुधीर भाऊंनी मांडलेली वस्तुस्थिती मी मान्य करतो की सभापतीचा हा मान ठेवला पाहिजे. सभागृहाच्या बाहेर कोण काय बोलतं, सभागृहाच्या बाहेर कोणी काय वक्तृत्व केलं, त्याचा आणि या सभागृहाचा संबंध काय? मी मी बोलतो ना, माझं झालं बोलून द्या ना, मी बोललो ना तुमच्यावर. याबद्दल निश्चितपणाने भूमिका ठरवणं गरजेचं आहे, कारण ही एकदा झाला की नियम होईल. काल दीडशे लोकांना लोकसभेतून अचानक निलंबित करण्यात आलं. माझं म्हणणं असं आहे की मग त्याच्या संदर्भामध्ये सुधीर भाऊंनी सांगितल्याप्रमाणे आजचं कुठलं रुलिंग दिलं म्हणजे प्रवीण दरेकर उभे राहिले आणि सांगितलं की यांच्यावर हक्कभंग टाका, अशा पद्धतीने तुमच्या बाहेर चर्चा केली, सभापतीचा अवमान केला वगैरे. आता सभागृहाच्या बाहेर सर्वांवरच वेगवेगळ्या प्रकारची टीका टिप्पणी सर्व पक्षाचे प्रवक्ते नेते करतात.
सभापतीवर नाही करता, सभापतीवर नाही, सरकारवर करता येते.
अध्यक्ष पण केलेले आहेत, अध्यक्ष पण केलेले आहेत, खाली
अहो नाही करता येत.
तुम्ही म्हणून करू द्यायची का?
विधिमंडळाच्या सभापतीवर पण झालेल्या टीका आहे.
शिंदे साहेब, आपला मुद्दा काय आहे की करू द्यायची, मग ठीक आहे तुम्ही करा, तुमचा तुमचा प्रश्न आहे ना, त्याच्यात काय बोलणार आपण?
नाही नाही मी करू द्यायचं बोलत नाही, करू द्यायचं असं म्हणत नाही, करू द्यायचं म्हणत नाही.
ठीक आहे.
ज्या पद्धतीने विषय आणला गेला त्या विषयावर माझी हरकत आहे, ज्या पद्धतीने विषय आणला त्याच्यावर माझी हरकत आहे. माझी विनंती एवढीच आहे,
आपला मुद्दा असा आहे शिंदे साहेब, तुमचा मुद्दा पूर्ण करा. चला, नाही तुम्हाला म्हणायचं असेल की असं वक्तव्य रोज करावी तसं म्हणा तुम्ही, लोकशाही आहे, प्रश्न नाही त्याच्यामध्ये. त्यांची भावना दुखावली गेली म्हणून त्यांनी मांडली, तुम्हाला आनंद झाला असेल तसा व्यक्त करा तुम्ही, असं नाही.
आम्ही आम्ही सभापतींचा अपमान होऊ नये या मताशी सहमत आहे. सुधीर भाऊंनी सांगितल्याप्रमाणे माझी विनंती अशी आहे की या संदर्भामध्ये काही चर्चा किंवा नियमावली करायची असेल तर चर्चा करून आपण त्याप्रमाणे नियमावली करा आणि ती कायम स्वरूपात करावी अशा प्रकारची निश्चित.
समिती कर,
मग तेवढाच मान मुख्यमंत्र्यांचा आहे, मुख्यमंत्र्यावर आव्हान झालं की केस होते, तेवढाच मान विरोधी पक्षात नेत्याचा पण आहे ना.
सचिन अहिर,
मग माझं म्हणणं आहे की सर्व या असलेल्या सदनामधल्या प्रमुख पदाला मान देईल अशा प्रकारची नियमावली करा, आमची त्याला हरकत नाही.
नाही नाही सभापती महोदया, गैरसमज रेकॉर्डमध्ये राहू नये.
प्रश्न असा आहे, मी मगाही उदाहरण द्यावं, सहज समजावं, सहजता यावी. स्वर्गीय आर आर पाटील यांनी डॅन्स बार बंद केल्यानंतर सभागृहाच्या कामकाजाच्या संदर्भामध्ये बार असोसिएशन मनजीत सिंग यांनी भाष्य केलं, हक्कभंग मी टाकला. मी काही त्या पक्षाचा सदस्य नव्हतो, पण या पवित्रतेचा भाव असला पाहिजे की मंत्र्यांनी आश्वासन दिलं, मंत्र्यांनी उत्तर दिलं आणि कोणीतरी बाहेरून सभागृहावर दबाव येईल, सभागृहाच्या निर्णयाच्या संदर्भामध्ये चुकीचं भाष्य करेल. ऐकून घ्या, सभापती महोदयांच्या बाबतीमध्ये चुकीचं वक्तव्य केलं, आजपर्यंत आजपर्यंत यावर आपण दोष सिद्ध केले आहे जर तुम्ही हक्कभंगांचे केसेस वाचल्यात तर. आणि म्हणून मी सभापती महोदयांना अशी विनंती केली की आपण एवढे राजकीय होऊन गेलोय, आता इतके राजकीय झालो आहे की आपण अशा महत्वाच्या पवित्र विषयावर सुद्धा वादविवाद करायला लागलो आहे. खरं तर मी काय विनंती केली की तुम्ही एकदा तपासून घ्या ना जुने आहे सर्व, आणि म्हणून समिती करा एवढीच विनंती केली. समिती करा असं तर म्हटलं नाही की मी आत्ताच्या आत्ता कोणाला शिक्षा द्या. उद्या सभागृहाच्या कामकाजाच्या बद्दल शशिकांतजी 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 सभागृहाच्या बाहेर टीका केली तर हक्कभंग होत नाही. सभागृहाच्या बाहेर टीका, हो टीका नाही, सभापतीचा अवमान नाही करताय हा आप, आणि हा इथंच नाही, ही संविधानातली तरतूद आहे. पण दुर्दैवाने संविधानावर आपल्याला बोलण्याचा अधिकार आहे, पण संविधान वाचतच नाही, हा आपल्या मोठा अडचणीचा भाग आहे. संविधानात अधिकार शोधायचे, कर्तव्य, दायित्व, जबाबदारी हे कोणी शोधायची आहे. आणि सव्वीस जानेवारी पासून आता आपण संविधानाचा अमृत महोत्सवी वर्ष साजरं करणार आहोत. कमीत कमी आपण संविधानाच्या चौकटीत सभागृहामध्ये किंवा बाहेर वर्तणूक असावी, आचरण असावी, कृती असावी, शब्दाचा उपयोग करावा, या दृष्टीने आचारसंहिताही नाही करायची. या दृष्टीने काही शिष्टाचार नसेल, कोणी काही यायचं, टीव्ही चॅनल्समध्ये काहीही बोलायचं, कोणाचं आयुष्य आणि त्याच्याबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण करायचा, हे सभापती महोदय योग्य नाही. आज आम्ही आहोत, तुम्ही आहात, उद्या असणार नाही, पण भविष्यामध्ये भारत हा सर्वात मोठा लोकशाहीचा जनक आहे. जिओ और जीने दो, सन्मान करतो, हा भाव तर जाऊ द्या. किती दिवस पोरस आणि अलेक्झांडरच्या आपण गोष्टी सांगणार आहोत. आपल्याला शिष्टाचार हा गेला पाहिजे, अन्यथा हे बेताल जर लोक बोलायला सुटलेत ना, आणि आता सभागृहापर्यंत आले, व्यक्तिगत एखाद्याच्या व्यक्तिगत कारणाविषयी बोलणं ठीक आहे, माहितीच्या अभावी सभापतींनी बोलू दिलं नाही, काय होईल निलमताई सभापती आहेत आपण, लोकांमध्ये गैरसमज काय होईल? हा गैरसमज योग्य आहे?
आपल्या सभागृहाच्या दृष्टीने अवमानकारक नाही आहे. आणि म्हणून हा शशिकांतजी ही भीती ठेवू नका की तुम्ही सरकारवर टीका केली म्हणजे तुमच्यावर हक्कभंग होईल, असा हक्कभंग कदापि येऊ शकत नाही. कामकाजाच्या संदर्भामध्ये हक्कभंग जर तुम्ही वाचला, कामकाजाच्या संदर्भामध्ये प्रश्नचिन्ह निर्माण केलं तरच हक्कभंग होतो. वर्तमानपत्रात सरकारच्या किंवा विरोधी पक्ष नेत्याच्या संदर्भात एखादी बातमी आली म्हणून हक्कभंग होत नाही, पण विरोधी पक्ष नेत्यांनी हा मुद्दा सभागृहात का उचलला असा जर प्रश्न केला तर शंभर टक्के हक्कभंग होतो.
सचिन भाऊ आहेत.